Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे महालक्ष्म्या ज्या दिवशी माझ्या घरी आलेली आहे त्या दिवशीचा. घेतल्या तर अगोदरच होते, आपण आणायचा दिवस तो होता, म्हणजेच गणपती बसलेला दुसरा दिवस. अगोदर गणपती बाप्पांचे आगमन केलेले आहे, त्यानंतर महालक्ष्मीचे म्हणजे त्यांच्या माताचे. चला तर मग सगळेजण आम्ही जिथं लक्ष्म्या पाहिल्या होत्या ना तिथं आलेलो आहोत. 5 जणी सवासणी आलेलो आहोत. सगळं मस्त आवरून आलेलो आहोत. काठपदराच्या साड्या नेसलेल्या आहेत आणि 5 जणी आम्ही अगोदर पूजा करून घेऊन जाणार आहोत. माता लक्ष्मी पहिल्यांदा आपल्या घरात येणार आहेत. मग त्यांना वाजत गाजत पुन्हा छान त्यांची विधीनुसार पूजा करूनच आपल्या घरी घेऊन जायचं आहे. हे बघा किती छान आणि सुंदर मुखवटे आहेत. इथं खूप सुंदर मुखवटे भेटतात. मी परभणीतच सगळं सिलेक्ट करून ठेवलेलं होतं. फक्त माझे आई भाऊ, दोन्ही भाऊजया दोन्ही भाऊ आलेले आहेत. मग ते आल्याच्या नंतर आम्ही गाडी इथं घेऊन आलो आणि नंतर महालक्ष्म्या घरी घेऊन गेलो. घरी पुरणाचा स्वयंपाक सकाळपासून करून ठेवलेला आहे. आम्ही सकाळीच उठले होते मी आज आणि सगळा स्वयंपाक करून ठेवलेला आहे. तर आता ज्यांच्याकडं लक्ष्म्या घ्यायच्या आहेत आणि जे देणार आहेत त्यांच्याजवळच लक्ष्म्या घेतलेल्या आहेत. तर मी माझ्या हातात एक मुखवटा घेतलेला आहे आणि वहिनीनं घेतलेला आहे एक मुखवटा. आता आमची छान घरी गेल्याच्या नंतरसुद्धा स्वागत करणार आहेत आणि ओवाळून वगैरे छान घरात घेणार आहेत माता लक्ष्मीला. तर इथं जे जे सामान घेतलं होतं ना ते ते आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. आणि आता इथून आमची घरी जाण्याची एंट्री सुरू झालेली आहे. हे बघा, अगोदर मी निघाल्यानंतर फोटो वगैरे सगळेजण काढत बसलो. आम्हाला 4च्या आत घरी महालक्ष्मीला घेऊन जायचं होतं. मुहूर्त पाहिलेलं होतं, त्या मुहूर्तावरच घेऊन जायचं होतं. माझ्या भावाची गडबड चालली होती की आपल्याला 4च्या आत घरी जायचं आहे. आता आम्ही घरी आलेलो आहोत. म्हणजे मोंढ्यामध्ये लक्ष्म्या घेतलेल्या होत्या, खूप लांब होतं. मग तिथून आम्ही घरी आलेलो आहोत. जसं नवीन नवरीचं स्वागत करतात तशाच पद्धतीचं मी लक्ष्मीचं स्वागत केलेलं आहे. मी सुद्धा ह्याच घरात माप ओलांडला होता आणि माझ्या माता लक्ष्मीने सुद्धा ह्याच घरात माप ओलांडलेला आहे. माझं लग्न झालं तेव्हा मी इथूनच माप ओलांडून घरात आलेली होते. हेच घर होतं. माझ्या लग्नापासून मी इथंच राहिलेली आहे. तर माता लक्ष्मीसुद्धा तसेच माप ओलांडून आलेली आहे. तर आता हे घरी लेकरं राहिले होते, त्यांनी दिवे वगैरे लावून ठेवले, रांगोळी काढलेल्या होत्या, जाऊबाई पण आहेत, त्यांनीसुद्धा ओवाळून वगैरे घेतलं. आता घरामध्ये आता त्यांना शेट कुठं ठेवायचं, शेट कुठं करायचं, काय नाही, व्यवस्थित ठेवायचं. कारण त्या दादांनी सांगितलं होतं महालक्ष्म्या व्यवस्थित घेऊन जा, भंगू वगैरे देऊ नका, कारण एकाला एक जर लागली तर भंगू शकतात. त्यामुळं आधार घेऊन जा, व्यवस्थित हात लावून मुखवटे घेऊन जा. मग त्याच पद्धतीनं आम्ही व्यवस्थित एकदम जपून घेऊन आलेलो आहोत. कारण कोणतंही आपण शुभ कार्य करताना अपशकून घडायला नाही पाहिजे आणि पहिल्यांदा आपल्या घरात महालक्ष्मी येत आहे, त्यामुळं अपशकून नको म्हणून इतकं व्यवस्थित इतकं अलगद लक्ष्मी घेऊन आलोत आम्ही.
आता इथं भावाला मी म्हणलं तू मध्ये जा, मी तुझ्याजवळ देते. मग त्याच्याजवळ देऊन त्यांना सेट एका पाटावर केलेला आहे. पाट छोटासा होता आणि मोठे मुखवटे होते, बसत नव्हते, त्यामुळे राशी टाकलेले आहेत. राशीवर मुखवटे बसवले आणि साईडनं वटकन लावलेलं आहे, ते म्हणजे शोचे झाड होते त्याचं लावलेलं आहे, जेणेकरून पडू नये. आता सुवासनी वगैरे येतात कॉलनीतल्या पाहायला. लक्ष्मी आली घरात म्हणजे सर्वांना बोलवावं लागतं, 5 जणी सुवासनींना तरी बोलवावं लागतं. आणि आता आम्हाला आरती वगैरे अगोदर नैवेद्य दाखवायचा, नंतरच आरती करायची आहे. माझी इच्छा पूर्ण झाली, गणपती बाप्पा आले, माझं घर व्यवस्थित झालं आणि माता लक्ष्मीसुद्धा आली. मी माता लक्ष्मीला गेल्या वर्षीच म्हणले होते, तुला जर माझ्या घरात यायचं असेल तर माझं घर सगळं व्यवस्थित होऊ दे, मग मी तुला छान वाजत गाजत बसवणार आहे. तर 4 महिने अगोदरच माझं घर छान व्यवस्थित झालेलं आहे आणि मी माता लक्ष्मीचं आगमन केलेलं आहे आत्ता माझ्या घरामध्ये. आता बघा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे आणि आरती करत आहे. आणि खरंच सांगते, जिम्मी आमची इतकी छान लक्ष्मीच्या पावलानं आलेली आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच आलेली आहे आणि लक्ष्मीच्या पावलानेच आलेली आहे. जिम्मी आल्यापासून आमच्या घराची कायापलट झालेली आहे आणि जिम्मीचं सुद्धा आम्ही स्वागत असंच केलेलं होतं. जशी माता लक्ष्मी घरात आली तसंच जिम्मीचं सुद्धा स्वागत केलेलं आहे. आता ही माझ्या भावाची छोटीशी मुलगी आहे श्रावणी, आणि मी थोडासा व्हिडिओ काढत होते, सजवलेलं होतं, तर खूप आनंद झालेला आहे. माझी इच्छा पूर्ण झाली. मिस्टरसुद्धा म्हणत होते तुझी इच्छा पूर्ण झाली, तू खूप दिवसाची म्हणत होती लक्ष्म्या बसवायच्या, लक्ष्म्या बसवायच्या, तुझी इच्छा माता लक्ष्मीनं पूर्ण केलेली आहे. हो हो, खरंच झालेली आहे. स्वामी समर्थ महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे आणि स्वामी समर्थ महाराज माझा श्वास आहे, त्यामुळं मी स्वामी समर्थ महाराजांना विसरत नाही कधी. आता चला थोडंसं तुम्हाला फॅमिली दाखवते, पण मी असं भेटवत वगैरे नाही, कारण गर्दा खूप होता <clears throat> आणि इथं सगळ्यांना भेटवणं थोडंसं वेगळं वाटत होतं, त्यामुळं मी भेटवलं नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. ह्या सासूबाई आहेत आणि इथं छान असा खेळ मांडलेला आहे आणि हे सगळा साज माझ्या माहेरच्यानीच दिलेला आहे. ती नवारवाली माझी आई आहे, तिच्या बाजूची भाऊजी आहे, सॉरी जाऊ आहे, आणि सोफा सेटवर बसलेली भाऊजाई आहे आणि ही मी आहे. मला तर ओळखतातच तुम्ही, पण आता हे फॅमिलीला ओळखत नाहीत. नंतर एखाद्या वेळेस खूप छान असं सगळ्यांना भेटू तुम्हाला. भाऊ बसलेले आहेत, सगळे बसलेले आहेत आणि मी व्हिडिओ करीत आहे. सगळ्यांना दाखवलं व्हिडिओमध्ये, मला पण छान वाटत होतं. घरभरून पाहुणे आलेले आहेत आणि माता लक्ष्मीनं सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना. बघा खरंच असतं का नाही, देव घरात आले आनंदी आनंद येतो घरामध्ये. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या लक्ष्म्या कशा वाटल्या, लक्ष्म्याचे मुखवटे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. इथून पुढं माता लक्ष्मीच्या जेवण वगैरे काय बनवलं, फराळाला काय बनवलं ते सुद्धा दाखवणार आहे.
पण हे सगळा साज जे आहे ना, आईवडिलांनीच दिलेला आहे. असे म्हणतात की लक्ष्म्या घरी घेऊ नये, पाहुण्यांनी द्यायला पाहिजे किंवा माहेरच्यांनी. मग माझ्या माहेरच्यांनी दिलेले आहेत आणि सगळं सगळं खेळणे वगैरे सगळं दिलेलं आहे. हे बघा, ही माझी आई आहे आणि हे माझा 2 नंबरचा भाऊ आहे. आणि मोठा भाऊ आलेला नव्हता, एक लहान भाऊ आणि 2 नंबरचा भाऊ आलेला होता. मला 3 भाऊ आहेत, आम्ही 4 बहिणी आहेत. भरभरून परिवार आहे माझा. आता दीपवाळीला गेल्याच्या नंतर सगळ्यांना भेटवते. मी नशीबवान आहे, माझा भरभरून परिवार आहे. सासरचा सुद्धा भरभरून परिवार आहे आणि माहेरचा सुद्धा आहे. आणि हे माझं देवघर आणि गणपती बाप्पा देवघराच्या जवळ बसलेले आहेत. आणि ही माता रेणुका माता, रेणुका माताचं जेव्हा आगमन होईल ना तेव्हासुद्धा असाच मोठा कार्यक्रम होणार आहे आणि तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. फक्त आपल्या चॅनलला तुम्ही जोडून राहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे नक्की कमेंट करून सांगा. जर काही वाटत असेल तर सांगत जा की बाबा व्हिडिओमध्ये काही चुकते का ते पण सांगत जा, आपण सुधारणा करू. आणि असेच इथून पुढं रोज रोज ब्लॉग येतील. आता दसरा दिवाळी आलेली आहे, पारंपरिक सण असतात आपले महाराष्ट्राचे नाही का, पारंपरिक सण हिंदू धर्मामध्ये कसे असतात आपले सण पारंपरिक, त्यामुळे आपल्याला करायला रीतिरिवाजानुसार हे सणवार केलेच पाहिजे. आपण जर केलो तर आपली पुढची पिढीसुद्धा करणार, नाही तर पुढची पिढी सगळं विसरून जाते. त्यामुळे आपण करायला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा दाखवायला पाहिजे की अशा पद्धतीने करतात, केलेच पाहिजे. बरोबर का नाही? कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Bye bye. Sri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.